तक नहीं सोती तब तक मैं भी नहीं सोता.
हां.
हाँ.
अरे बापरे. तर आमच्या पिलूसाठी मी काय काय मागवलं बघा.
एक तो हे पांडा होता है, हे पिकाचू होता है, हे केला, हे बॉल,
हां. हां. हां.
हे युनिकॉर्न, हे पेंग्विन, हे
एवढं सगळं घेऊन अंश झोपतो आणि आत्तापर्यंत हा न झोपायचं कारण की ह्याला मी झोपवलं नाही म्हणून. तर आमच्या अंशला बरं नाही आहे आणि तुम्ही सगळेजण इतकं प्रेम देते आपला व्हिडिओला, त्यासाठी खूप खूप आभार. हो की नाही पिलू?
हां.
आणि अंथरूण अंशू घालतो. बघू शकता की ते व्यवस्थित घातलंय त्यांना अंथरूण, खूपच व्यवस्थित. म्हणजे अंशू सगळ्या गोष्टी अंशूला अंशूची मम्मा शिकवते. हा जो तुम्हाला पडदा दिसतोय ना, हा मीशोवरून मागवलेला आहे मी आणि खूपच छान आहे आणि क्वालिटी उत्तम आहे. तुमचं माझ्यासारखं जर का नॉन मॉड्युलर किचन असेल आणि तुमचा सगळा पसारा दिसत असेल, जे ओट्याखाली ठेवला आहे तर तुम्ही हे घेऊ शकता. मी प्रोडक्ट इथं टॅग पण केलं आहे. जर फ्लिपकार्टवरून घ्यायचं असेल तर टॅग प्रोडक्ट केलं आहे, त्याला क्लिक करा, तिथून ऑर्डर करू शकता. त्यानंतर ही लाईट मागवलेली आहे, ही खूपच छान आहे. हीही जर पाहिजे असेल तर कम्युनिटी पोस्टला लिंक दिली आहे आणि प्रोडक्ट पण मी टॅग केलं आहे. आणि बघू शकता माझ्या ट्रायपॉडची अवस्था काय झाली, मी जुगाड केलेला आहे आणि मी असा ट्रायपॉड वापरते आहे. आणि आता ना हे सगळे जे प्रोडक्ट मी मीशोवर मागवलेत ना, ते पॅकिंगची वेळ आली, कारण हे रिटर्न करायचे आहे. कोणतंही प्रोडक्ट जे आहे ना, ते बिना डॅमेज करता आम्ही पाठवतो रिटर्न, कारण जर आपल्याला काही कमिशन जरी नाही मिळालं तर जो सेलर आहे त्याचं नुकसान व्हायला नको, त्यासाठी. अजून तरी मला मीशोवरून काही कमाई झालेली नाही, पण सुरुवात असं म्हणतात ना की हार मानायची नाही, प्रयत्न करत राहायचं. काय आपलं नुकसान तर होत नाही, आपण जे लावलेले पैसे तर आपल्याला रिटर्न येत आहेत, मग काही नुकसान होत नाही आहे त्या. आणि मला हार मानायला आवडतच नाही, त्यामुळं अजिबात हार मानणार नाही मी. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. आणि हां, meesho हॉल आता सध्या सुरू आहे आणि खूपच छान छान हे प्रोडक्ट येत आहेत. तर मी सगळे प्रोडक्ट फ्लिपकार्टवरून घ्यायचे असतील तर मी टॅग केलं, तिथून घेऊ शकता. मीशोवरून घ्यायचे असेल तर कम्युनिटी पोस्टला मी लिंक दिलेली आहे, तिथून घेऊ शकता. क्वालिटी उत्तम आहे, तुम्ही डोळे बंद करून घेऊ शकता, इतकी छान आहे. आणि जे मी कर्टन आहेत ना, मी माझ्या मिनी व्लॉगमध्ये मी कर्टन बघा तुम्हाला दाखवलेत, एकदम छान झूम करून दाखवलेले आहेत. जे मी आता कर्टन लावलेले आहे तुम्हाला दिसत असतील माझ्या साईडला, दरवाजाला कर्टन आहेत, ते खूपच सुंदर क्वालिटी आली होती आणि मला इतकी आवडले की काय सांगायचं. आणि मला ते रिटर्न करायचं मनच होत नाही आहे. खरं तर मी स्वतःच त्याला ऑर्डर करणार आहे, इतकं सुंदर आलेत ते, एकदम असे व्हाईट पण नाही, क्रीम व्हाईट आहेत आणि एकदम छान फॅब्रिक आहे, सिल्की आहेत, खूपच सुंदर आहेत. आणि तुम्हाला आपल्या जे मोठे vlog आहेत त्याच्यामध्ये कुकिंगचे व्हिडिओ बघायला आवडतील की असे मीशोचे हॉलचे व्हिडिओ बघायला आवडतील, meesho हॉलचे की काय, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही मला आत्तापर्यंत जितका सपोर्ट केला तसं इथून पुढेही सपोर्ट करा. आता बघू शकता हे जे माझ्या हातात आहेत ना कर्टन, हे कर्टन आहेत, दोन आहेत, खूपच सुंदर आहेत. हे देखील मी मीशोवरून घेतलेत. मीशोवरून तुम्हाला घ्यायचे असतील तर कम्युनिटी पोस्टला लिंक देते, तिथनं घेऊ शकता. फ्लिपकार्टवरून घ्यायचं असेल तर मी इथं प्रोडक्ट टॅग करते, तिथून घेऊ शकता.